उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे 10 एप्रिल. उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. शेवटी तो दिवस उगवलाच की त्या दिवसाची आपण सर्वजण खूप म्हणजे खूप आतुरतेने वाट बघत होतो. तर आता या प्रकट दिनाच्या दिवशी आपण कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले ही आजारी पडत असतात किंवा त्यांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. तर यासाठी आपल्याला तारक मंत्राचा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे हे सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. तर आता प्रकट दिनाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, कारण की या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी आपण जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरतच असते. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. फक्त स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला न मागताही भरपूर काही देतील. फक्त त्या गोष्टीसाठी तुम्ही योग्य वेळ येऊ द्या, कारण की आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी माऊली आपल्याला देतात आणि जे अयोग्य आहे, पुढे जाऊन जे आपल्यासाठी घातक ठरणार आहे ते स्वामी माऊली आपल्याला देत नाही. त्यामुळे आपण काळजी न करता उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही करायची आहे. तुम्हाला जे पाहिजे ते नक्कीच तुम्हाला उद्या भेटेल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. उद्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते, कारण की ब्रह्ममुहूर्ताच्या काळामध्ये बाहेर देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्यामध्ये आपण देखील एकाग्र होत असतो. नाहीतर बाहेरून जर आवाज येत असेल तर आपलं मन देखील विचलित होत असतं आणि आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही, आपलं मन हे एकाग्र नसतं. तर उद्या आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला घराबाहेर सडा देखील टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे, कारण की आपल्यासाठी हा दिवस म्हणजेच दिवाळीच आहे. तर रांगोळी काढावी, दरवाजावरती आपण तोरण लावावं, आंब्याच्या पानांचं तोरण बनवावं, दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करायला या दिवशी विसरायचं नाही. त्यानंतर स्वामी महाराजांपुढे आपण बसायचं आहे. स्वामी महाराजांना अभिषेक कसा करायचा, प्रकट दिन कसा साजरा करावा याबद्दलची सर्व माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. आता tarakmantrachaupay कसा करायचा, आपलं सर्व अभिषेक घालून झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करा. मग एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तांदूळ ठेवा.
आणि त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवला तरी पण चालेल. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर आपण आपली जी काही दिवसभर आपण सेवा करणार आहोत, मग स्वामीचरित्र सारामृत असो किंवा दुसरी कोणतीही सेवा असो, ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक तांब्या भरून घ्यायचा आहे. तांब्या भरून शुद्ध जल घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे. बसताना खाली आसन देखील टाकायचं आहे. आसन टाकलं तर आपल्याला सेवेचं फळ हे मिळत असतं आणि जर आसन न टाकता आपण खाली बसलो तर आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत नाही. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, सेवा करत असताना कधी पण आसन खाली टाकायचं आहे आणि मगच सेवा करायला बसायचं आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. शुद्ध जल घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला tarakmantra म्हणायचा आहे. स्वामी महाराजांचा tarakmantra सर्वांनाच माहीत आहे. तारक म्हणजे तारणारा. आपल्याला प्रत्येक संकटातून स्वामी महाराज हे नक्कीच तारतील, त्यासाठी म्हणावा तो tarakmantra. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही tarakmantra म्हणता तेव्हा तेव्हा तुमची संकटे देखील दूर होतात. हा अनुभव प्रत्येक जणाला असेलच, मलाही आहे आणि तुम्हाला देखील हा अनुभव लवकरच येईल. आता काहींना प्रश्न देखील पडला असेल की मी tarakmantra म्हटल्यामुळे खरंच माझ्यावरती संकटे येणार नाहीत का? खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास हा अतूट असला पाहिजे. आपण जो तांब्या घेतलेला आहे त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात अशा प्रकारे ठेवायचा की तांब्या वरून पूर्णपणे झाकला जाईल आणि नंतर आपल्याला tarakmantra म्हणायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला हा tarakmantra 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही 21 वेळा देखील म्हणू नका, 1 वेळा देखील म्हणू नका, पण आपल्याला 11 वेळा हा tarakmantra म्हणायचाच आहे. हा tarakmantra म्हणण्याच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. अगदी घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा भरपूर संकटे, अडथळे हे येत असतील तर ते देखील स्वामी महाराजांना तुम्ही सांगू शकता किंवा आर्थिक टंचाई ही जाणवत असेल तर ते देखील तुम्ही माऊलींना सांगू शकता. आता tarakmantra म्हणून झाल्यानंतर आपण जे काही तांब्यामध्ये पाणी ठेवलं होतं त्यामध्ये सकारात्मक लहरी तयार होणार आहे आणि ते साक्षात तीर्थ होणार आहे. तर आता हे जे काही तीर्थ आहे ते आपल्याला जी व्यक्ती आजारी आहे किंवा ज्या व्यक्तीवरती भरपूर अडचणी, अडथळे, संकटे येतात अशा व्यक्तीला आपल्याला हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी घरातील सर्वांनी हे पाणी ग्रहण केलं तरी पण चालेल, छोट्या मोठ्यांनी सर्वांनी हे पाणी ग्रहण करावं. आणि जर एखादी व्यक्ती हे पाणी ग्रहण करायला नकार देत असेल तर अशा वेळेस तुम्ही तिला न सांगता हे पाणी द्यावे. विशेषतः आपल्या घरामध्ये व्यसन करणारे व्यक्ती असतात आणि आपल्याला देखील वाटतं की त्या व्यक्तीचं व्यसन हे सुटावं, तर अशा व्यसनाधीन व्यक्तीसाठी तुम्ही ते पाणी त्या व्यक्तीला न सांगता द्या. किंवा तुम्ही ज्या हंड्यामध्ये किंवा माठामध्ये पाणी भरून ठेवत असाल त्यामध्ये पाणी हे टाकायचं आहे. जो एक तांब्या भरून पाणी आहे तो पूर्ण तांब्या त्या हंड्यामध्ये माठामध्ये टाकायचा आहे आणि मग हे पाणी सर्वच व्यक्ती हे ग्रहण करतील. अगदी तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी जर ही सेवा करायला जमले नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. जेव्हा अडचणीत असाल, संकटात असाल तेव्हा हा उपाय, ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला मार्ग हा दिसेल. तसेच आपण जे तांब्यामध्ये पाणी घेतलं होतं त्यातील काही पाणी हे आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. मग घरामध्ये, गॅलरीमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये तुम्हाला कोपऱ्यांमध्ये हे पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर आपल्या घरामध्ये आपण बाहेरून भरपूर वस्तू आणत असतो किंवा कोणी ना कोणी येत असतं, मग आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही कुठेतरी साठलेली असते आणि मग आपली प्रगती ही खुंटत असते. त्यामुळेच तुम्ही हे तीर्थ घरामध्ये शिंपडावं. इडापिडा मागे लागलेली असेल किंवा नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.